हाय, नमस्कार. मी आहे पूजा आणि Poojaskichen मध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण काल पण लाईव्ह घेतली होती आईस केकची, तर खूप छान प्रतिसाद आपल्याला भेटला आहे. तर म्हटलं चला आज पण आपण थोडीशी तुमच्यासाठी recipe घेऊन येऊ. तर त्यासाठी मी आज घेतलेला आहे पनीर. तर आज आपण पनीर मसाल्याची भाजी बघणार आहोत. तर शेवटपर्यंत नक्की तुम्ही थांबायचं आहे, कारण आपण काल खूप वेळ घेतलेला आहे. असा आज आपण वेळ अजिबात घेणार नाहीये. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की आपला टॉपिक आहे कुकिंगचा, म्हणजे आपण जी recipe बनवतो तर त्याच टॉपिकवर आपल्याला बोलायचं आहे. आपल्याला दुसरीकडे कुठेही चर्चा करायची नाहीये. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही मला शेवटपर्यंत नक्की विचारा आणि शेवटपर्यंत नक्की टिकून राहा. तर चला मी तुम्हाला दाखवते आहे आपण काय काय वस्तू घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता, इथे मी घेतलेलं आहे पनीर. पनीर आपल्याला असं थोडंसं ब्राऊन कलरचं तळून घ्यायचं आहे. खूप लालसर पण करायचं नाहीये आणि नाही तळलं तरी काही हरकत नाही. हे मी घरी तयार केलेलं पनीर आहे, घरच्या दुधापासून तयार करून घेतलेलं आहे पनीर. इथे घेतलेलं आहे टॅमॅटोची प्युरी. इथे मी 2 टॅमॅटो वापरले आहे छोट्या आकाराची. इथे मी कांद्याची पेस्ट घेतलेली आहे. इथे मी 2 एवढ्या आकाराची कांदे वापरलेले आहे. आणि इथे कोथिंबीर, खडा मसाला, तेजपत्र, लवंग, मिरे, 2 दालचिनी, वेलायची आणि 4-5 तुकडे दालचिनीची या आकाराची तुम्ही बघू शकता. इथे मोठा 1 चम्मच घेतलेला आहे लाल तिखट मिरची पावडर. मी मोबाईल सायलेंट करते म्हणजे आपल्याला टिंग टिंग आवाज ऐकायला येणार नाही तीनदा. ओके, झालं लाल मिरचीचं. इथं किचन किंग मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच मी हळद पावडर घेतलेला आहे. किचन किंग मसाला 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि मिरची पावडर आपण 1.5 चमचा घेतलेला आहे.
दुधावरची साय घेतलेली आहे. तुम्हाला इथे गावरान तूप पण वापरायचं असेल तर तुम्ही वापरा, नाही वापरलं तरी काही अडचण नाही. साय घ्या. इथं पनीर मसाला घेतलेला आहे मी, लसूण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि तेल गावरान तूप. तर हे झालं आपलं मसाल्यामध्ये. तर चला आपण सुरुवात करूया. आज कुठल्याही प्रकारचा टाइमपास होणार नाहीये. काल खूप टाइमपास झाला, खूप बोर झाले असतील काल, पण शेवटपर्यंत टिकून राहिल्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटला काल. तर सगळ्यांना व्यवस्थित दिसतंय की पुन्हा कमेंट करा, कमेंट करून सांगा सगळ्यांना व्यवस्थित कढाई दिसती आहे का. कढाई जर तुम्हाला दिसली नाही तर मग काही उपयोग होणार नाही आपल्या रेसिपीचा. कमेंटमध्ये सांगा मला. आणि प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करायचं आहे. थोडस लाईक, एक बटन दाबलं ना लाईकचं तर कसा इंटरेस्ट वाढतो पुढच्या पण recipe दाखवायला. तर इथे मी आता गॅस पेटून घेत आहे. गॅस पेटवलं की आपल्याला त्यात टाकायचं आहे तेल. आधी कढाई व्यवस्थित गरम होऊन द्यायची आहे. कढाई गरम झाली की आपल्याला त्यात तेल टाकून द्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती तेल टाकायचं तुम्ही इथे वापरू शकता. आणि पनीर भाजी किंवा पावभाजी म्हटलं की थोडं तेलाचा वापर थोडा जास्तच करायचा आहे. तर आता हे तेल आपल्याला व्यवस्थित तापून द्यायचं आहे. तर अशाच नवनवीन recipe मी डेली घेऊन येत असते, तर अशा रेसिपींचा तुम्ही नक्की आस्वाद घ्या. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच शेजारी बेल आयकॉनची घंटी आहे त्यालाही प्रेस करा आणि त्याची नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हाही recipe अपलोड करील तर ती रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला आधी येऊन जाईल. तर चला, तेल इथे थोडंसं गरम झालेलं आहे. गॅस आपण आधी फुल करून घेऊया, म्हणजे पटकन तेल गरम होईल. तेल एकदम आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
मस्त तेल झालं आहे गरम. आता त्यात आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. हे तुम्हाला जर टाकायचे असेल तर तुम्ही वापरा, नाही वापरले तरी काही अडचण नाही. एकदम सोप्या पद्धतीत सुद्धा ही पनीर भाजी होऊ शकते. थोडस त्याला आपल्याला जी आपण कृती करतो ना तिथे थोडस आपल्याला मेहनत घ्यायची आहे. कशी की आपल्याला जे मसाले आपण वापरणार आहे ते व्यवस्थित परतावून द्यायचे आहे, गरमच पाणी वापरायचं आहे. छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्या भाजीचा पूर्ण सुगंध निघून जातो आणि ती भाजी आपल्याला खावीशी वाटत नाही. तर बघा तुम्ही शेवटपर्यंत आपण तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. इथे दालचिनी, लवंग, मिरे आणि 2 वेलायची त्याही टाकून घेतलेल्या आहे. आता गॅस आपल्याला कमी करून टाकायचा आहे. यात आपल्याला टाकायचा आहे लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रकची पेस्टला मस्त तडका बसला पाहिजे. लसूण अद्रकची पेस्ट जेवढी आपण परतवू ना तेवढी आपली भाजी सुगंध होणार आहे. तर इथे मी लसूण 2 कांडे आणि अद्रकचा तुकडा मी 1 इंच इतका घेतला होता, त्याची पेस्ट करून घेतली होती. तर तुम्ही बघू शकता आधी किती चटचट आवाज करीत होता, आता एकदम तेल असं थंड झाल्यासारखं होतंय आणि आवाज पण कमी येतोय. त्या स्टेपला आपल्याला काय करायचं आहे, त्यात टाकायचे आहे टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी आपल्याला मस्त यात परतावून घ्यायची आहे आणि टोमॅटोची प्युरी टाकली का त्या स्टेपला आपल्याला लगेच टाकून घ्यायची आहे कांद्याची पेस्ट. इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टोमॅटो वापरू शकता, कांदा वापरू शकता, तुमच्या आवडीनुसारच तुम्हाला इथे ऍड करायचा आहे. आणि गॅस आता आपल्याला थोडासा फुल करायचा आहे 2 गेरवर. आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजी परतायची आहे.
तुम्ही बघू शकता कशी मस्त आपली भाजी परतत आहे आणि तेल पण कसं मस्त सुटत आहे, तुम्हाला दिसतच असेल. तुम्ही बघू शकता. असंच आपल्याला ही स्टेप आपल्याला पूर्ण लक्षात घ्यायची आहे. आपण जेव्हा ही ग्रेव्हीची भाजी करतो ना तेव्हा कांद्याला आणि जो आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकतो, कांदा टॅमॅटो याची पेस्ट टाकतो, त्या स्टेपला आपल्याला पूर्ण परतून द्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे. त्याने काय होतं, मस्त असं आपली भाजी सुगंधित होती आणि तेल सुटलं की मगच आपल्याला मसाला टाकायचा आहे, लगेच आपल्याला घाई करायची नाहीये. आताच असा भाजीचा खूप सुगंध येत आहे जब्बर. तुम्ही बघू शकता किती मस्त तेल सुटत आहे आपल्या ग्रेव्हीला. तुम्हाला जर इथे याचं पीठ वापरायचं असेल बेसन पीठ, तर तुम्ही बेसन पीठ पण वापरू शकता, तशी गरज पडणार नाही. तुम्हाला जर अजून यात जास्त माणसांची करायची असेल भाजी तर तुम्ही करू शकता. इथे मी एकदम 2 ते 3 माणसांचीच भाजी बनवत आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि जे माझे पाठीमागचे व्हिडिओ आहेत त्यांनाही जाऊन तुम्ही सपोर्ट करा, म्हणजे ते थोडे पुढे ढकलले जातील. तर तुम्ही बघू शकता मस्त आपल्या भाजीला तेल सुटत आहे. आज मी सगळी मसाल्यांची तयारी वगैरे सगळी करून घेतली, कारण की काल खूपच टाइमपास होऊन गेला होता. टाइमपास कसा झाला होता, केकचा व्हिडिओ होता त्याच्यामुळे टाइमपास तर होणारच होता, कारण की केक हे 15 किंवा 10 मिनिटाचे नसतात. हे केक आपल्याला साधारण अर्धा किंवा 1 तास लागतोच केक बनवायला. त्याची क्रीम वगैरे फेटवायची असते, सगळं काही केकमध्ये खूप झंझट असतात, त्यामुळं आपल्याला काल टाइम लागलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी प्युरीला तेल सुटलेलं आहे.
असं मस्त तेल आपलं सुटलेलं आहे. ह्या स्टेपला आपल्याला काय करायचं आहे, यात टाकायचं आहे मिरची पावडर. तर इथे मी दुसऱ्या मिरची पावडरचा वापर करीत नाहीये किंवा हिरव्या मिरचीचा वापर करत नाहीये. इथे मी आपली तेजची बेडगे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिरची पावडर इथं परतली गेली पाहिजे. अशी मस्त तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायची आहे. या स्टेपला आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहे. आता यांचे नाव तर मी तुम्हाला मगाशी सांगितलंच होतं. आणि आता आपल्याला त्यात पनीर मसालाही ऍड करायचा आहे. गॅस आता आपल्याला कमी करायचा आहे. पनीर मसाला हा आपली पनीर भाजी होणार आहे, त्यामुळे पनीर भाजीचा मसाला आपल्याला टाकायचाच आहे. तर इथे मी 1.5 चमचा इतका पनीर मसाला टाकून घेणार आहे. वासाने आमच्या गायांनाही भूक लागली असं वाटतंय मला. तर मस्त आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला यात टाकायचे आहे दुधाची साय. तुम्ही बघू शकता फ्रेश दुधाची साय आहे. सकाळच्या दुधाची साई घेतलेली आहे मी 1 चमचा भर इतकी. ती यात मस्त ऍड करून घ्यायची आहे. जर तुम्हाला इथे दह्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही दही पण टाकू शकता. गायांना जास्त भूक लागून गेलेली आहे. वासाने वासच इतका खूप सुगंध येत आहे की भन्नाट असा. तर तुम्ही बघू शकता मस्त आपले मसाले इथे परातले आहे. तर यात आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर पाणी इथे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाहीये. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. आणि पनीरची भाजी म्हटलं का ही भाजी थिंकच असते, खूप पातळ नसते, दाटसरच भाजी असते ही. त्यामुळे आपल्याला खूप अशी पातळ करायची नाहीये.
तुम्ही बघू शकता अशी आपली भाजी झाली आहे आणि खरंच खूप छान सुगंध आपल्या भाजीचा येत आहे. आता गॅस थोडासा मोठा करायचा आहे आपल्याला आणि यात टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर आपण मसाले पण वापरले आहे आणि इथे लाल तिखट पण वापरला आहे. तर मी त्या पद्धतीने इथे मीठ टाकून घेणार आहे. तर साधारण मोठा 1 चम्मच आपण मीठ टाकून घेतलेला आहे आणि मस्त उकळी आणून घेणार आहोत. आज कालच्या पेक्षा गायांना आज जास्त भूक लागलेली आहे, कारण केकचा वास येत नाही ना, त्यामुळं गाया काल शांत होत्या आणि आज भाजीच्या वासामुळे गाया खूपच ओरडत आहे. तुम्ही आवाज बॅकग्राऊंडचा ऐकू शकता. तर तुम्ही बघू शकता भाजीचं टेक्स्चर किती छान आहे. खरंच खूप छान वास येत आहे आपल्या पनीर भाजीचा. ही भाजी जेव्हा उकळत उकळत आली की मगच आपल्याला यात पनीर ऍड करायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपल्या भाजीला उकळी येत आहे. बघू शकता आपली भाजी किती छान दिसत आहे. आपल्याला पनीर भाजी बनवायची असेल तर कुठल्याही दुकानात किंवा हॉटेलमध्ये पनीर भाजीसाठी ऑर्डर द्यायची नाहीये किंवा बाहेरचं आणायचं नाहीये. अशी तुम्ही भाजी जर घरी बनवाल तर खरंच तुम्ही हॉटेलमधल्या भाजीला नक्की विसरशाल. खूप छान घरी अशी पनीर भाजी होते. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे पनीर. तर हे पनीर मी घरी केलेलं आहे, मगाशी तुम्हाला सांगितलं आहे. तर त्याची recipe मी अजून अपलोड केलेली नाहीये. त्याची ही recipe मी लवकर ते लवकर अपलोड करेल. तर घरच्या दुधापासून खूप छान असं स्पंजी पनीर होतं. तुम्ही बघू शकता किती स्पंजी असं पनीर झालेलं आहे. आणि हे थोडं हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस थोडा कमी केलेला आहे आणि यावर थोड्या वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे, 1-2 मिनिटं फक्त. तर 2 मिनिटांसाठी आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. तर मी गाईला काय झालं ते बघते.
गाईपासून वासरू लांब असल्यामुळे गाई जास्तच ओरडती आहे. तर आपल्यापासून कशी आपली, आपण जसं आपल्या आईपासून लांब असलो की आपल्याला कशी आपल्या आईची आठवण येते किंवा आईला आपली आठवण येते, तशीच गाईला त्या बाळाची आठवण येते, त्यामुळं ती गाय जास्त ओरडत आहे. तर असो, अजून काही गायांचा टाइम झालेला नाहीये चारा पाणीचा. तर इथे आपली भाजी झालेलीच आहे, एकदम थोडीशी प्रोसेस राहिलेली आहे. 2च लाईक, लाईक करा. आशा नाईस, thank you आशा ताई. हाय संजना ताई, हाय अश्विनी ताई, हॅलो. बॅकग्राऊंडचा आवाज जास्तच येत असेल तर स्किप करा, कारण मी कालच सांगितलं आहे आपण शेतकरी आहे आणि आमच्या घरी गाया खूप आहेत, त्यामुळे आवाज तर येणारच. तर प्रत्येकाने सांगायचं आहे आपली भाजी कशी झाली आहे, कारण की सुगंध खरंच खूप छान येत आहे आपल्या भाजीचा. मी थोडा गॅस अजून फुल केलेला आहे. हॅलो हॅलो, हाय सगळ्यांना, हाय सगळ्यांना नमस्कार. तर चला आपण झाकण काढून बघूया, 2 मिनिटं झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी पनीरची भाजी इथे तयार झालेली आहे. त्यावर आपल्याला टाकायची आहे फ्रेश कोथिंबीर, ही मी तुम्हाला दिसेल. हो, शेतकरी ब्रँडच आहे आणि ब्रँडच राहणार. तर तुम्ही बघू शकता पनीर भाजीला आपण वरून टाकलेली आहे अशी कोथिंबीर. आणि गॅस आता आपल्याला कमी करून म्हणजे सॉरी बंद करून टाकायचा आहे. आता आपली भाजी इथे झालेली आहे, पनीर ऑलरेडी हे झालेलंच असतं. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे गावरान तूप. तर गावरान तूप हे टाकायचंच आहे आपल्या भाजीला, कारण की गावरान तुपाने खूप छान टेक्स्चर येतं आपल्या भाजीला.
आणि ही भाजी आता अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी किती छान झालेली आहे, दिसत आहे. तुम्ही बघू शकता आपले भाजीचा कलर, टेक्स्चर, खरंच खूप छान आपली भाजी ही झाली आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. तर कुणाला काही कमेंट विचारायच्या करायच्या असेल, काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. तर ही आहे आपली पनीरची प्लेट, त्यात आपण भाजी काढून घेणार आहोत. एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपली भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. पनीर भाजी बनवायची खूप काही अवघड नाहीये, फक्त दूध जर घरचं असेल तर तुम्ही पनीरची भाजी ही 8 दिवसाला बनवून खाऊ शकता किंवा रोज म्हटलं तरी खाऊ शकता. तुमच्यासाठी मी प्लेट घेतलेली आहे हातात, म्हणजे गरम गरम भाजी आणि हातात म्हटली तर तुम्हाला माहितीच आहे कसा चटका बसतो. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला थोडासा कॅमेरा खाली घेऊन दाखवते. दिसत आहे ना? कमेंट करून सांगा, दिसत आहे ना सर्वांना? एकच नंबर झाली भाजी तुमची. ओ thank you thank you. भाजी खरंच खूप छान होती आणि झाली. आणि अशाही खूप खूप छान छान भाज्या मी केलेल्या आहे. आपल्या चॅनलवर जाऊन नक्की व्हिजिट करा, तुम्हाला त्याही recipe आवडतील. तर मस्त अशी आपली पनीरची भाजी झाली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा पनीर भाजी बनवायचा. तर I hope तुम्हाला ही recipe आवडलीच असणार आणि जरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा आणि शेजारीच आहे सबस्क्राईब, त्यालाही क्लिक करा आणि त्याच्या शेजारी आहे घंटी, तिलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जातील आणि अशाच नवनवीन मराठमोळी recipe तुम्हाला बघायला भेटतील. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असणार. तर चला, कुणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. आवडली ना अश्विनी ताई? Thank you thank you. तर इथे झालेली आहे आपली पनीरची भाजी.
तर कुणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. बस बस खूप झाली. <laughs> हो, आता बसच गेली, आता झाली आहे भाजी. आणि आता गाई पण शांत झालेल्या आहे. गाई ओरडायला लागल्या तर सगळे रिमूव्ह गेले बाबा. त्यांना गाई आवडत नसेल कदाचित. खूप छान ताई, thank you केंद्रे दादा, thank you. अजून कुणाला काही कमेंट विचारायच्या असेल तर विचारू शकता. निकिता ताई, संजना ताई. चला मग करूया का बंद? साईराम हाय हाय दादा. दादा एक दीदी एक आहे माहिती नाही, साईराम आहे त्यांना. ओम साईराम. कुणाला काही कमेंट करायच्या असेल तर पटपट करा, कारण टाइम होतोय. आपली भाजी इथे तयार झालेली आहे. पुन्हा तुम्ही म्हणशाल काल एक वेळ घेतला 1 तासाचा, आज घेतलाय 2 तासाचा, असं नको व्हायला, कारण की आपला अर्धा तास होत आलेला आहे. 26 मिनिटं झालेली आहे. तर पटपट विचारा कुणाला जर काही कमेंट करायची असेल, काही विचारायचे असेल. वर्षा, ओहो Varsha, thank you Varsha. Sairam Varsha. Okay, कुणाला अजून काही कमेंट करायच्या असेल तर पटपट करा. मी अजून फक्त 3 मिनिटं लाईव्ह आहे आणि मी अजून 3 मिनिटांनी बॅक जाणार आहे. तर कुणाला विचारायचे असेल तर विचारा. हा जी खूप मस्त झाली. हो, thank you thank you. तुम्ही पण अशी भाजी नक्की घरी करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल का ही भाजी कशी झाली होती. नुसतं म्हणू नका मस्त झाली होती, तुम्ही पण नक्की ट्राय करा. सेम हीच प्रोसेस आणि सेम मी जशी केली तशीच. मीठ कमी पडलं नाही, मीठ मी एकदम प्रमाणात टाकलं, कारण की मी जी मिरची पावडर टाकली होती ना ती खूप तिखट नव्हती, ती फक्त रंगाची तेजदार मिरची पावडर होती, ती तिखट नव्हती. तुम्हाला जर इथे भाजी तिखट करायची असेल तर तुम्ही एक्स्ट्रा दुसरी पण मिरची पावडर वापरू शकता, किंवा मग हिरवी मिरची, उभी हिरवी मिरची चिरून ती परतवून घेऊ शकता तेलामध्ये. अजून कोण आहे पटकन कमेंट करा. अजून 2च मिनिटं राहिले आहे आपल्याकडं फक्त.
तर तुम्हाला खरंच ह्या recipe कशा वाटत्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटपर्यंत तुम्ही असेच टिकून राहिला त्याबद्दल खूप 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 आभारी आहे. आणि आज गायींचा आवाज थोडा जास्तच आला त्यामुळं सॉरी, कारण की मुक्या प्राण्यांचा आपण सांगू शकत नाही ते कोणत्या वेळेस काय नखरे करतील. हाय हाय. तर चला आज कुणाला कमेंट एवढ्या करायच्या नाही वाटतं. तर चला भेटू लवकर. तर आता पुढचा व्हिडिओ आपण काय अजून तयारी केलेली नाहीये, उद्या कोणता व्हिडिओ बनवायचा काय बनवायचा. तर भेटू उद्या 3 वाजता. तर 3 वाजता पुन्हा आपली लाईव्ह होईल, तर सगळ्यांनी लाईव्हला या. तर भेटू पुन्हा उद्या 3 वाजता, ठीक. तर चला बाय. असेच खात राहा, पित राहा आणि स्वस्थ राहा, मस्त राहा. तोपर्यंत बाय, टेक केअर.
ती साडी कोण घातली?